नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमचं वय 50 वर्षापेक्षा अधिक असेल तर काय नाही खायला पाहिजे याबद्दलची डिटेल माहिती सांगणार आहे. आमच्या शेजारी 57 वर्षाचे एक आजोबा राहत होते. आता त्यांना आजोबा पण म्हणता येणार नाही, मिडल एज पर्सन आपण म्हणू शकतो. तर अचानक त्यांना एके दिवशी हार्ट अटॅक आला. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन केलं. त्यामध्ये विचारलं की तुम्ही जास्त प्रमाणात काय खाता. त्यांच्या बोलण्यावरून हे समजलं की त्यांना मैदा आणि साखरेचे पदार्थ खाण्याची खूप जास्त सवय होती आणि यावरूनच डॉक्टरांनी सांगितले की जर तुम्ही या वस्तू टाळल्या असत्या तर तुम्हाला हार्ट अटॅक आलाच नसता. म्हणजेच एकूणच सांगायचं काय झालं तर 50 वर्षानंतर आपली बॉडी खूप जास्त कमजोर होते. आपण खाण्यापिण्यावर खूप जास्त लक्ष देण्याची गरज असते आणि याच कारणामुळे 50 वर्ष वय झाल्यानंतर काय नाही खायला पाहिजे हे सगळ्यांनाच माहीत असणं गरजेचं आहे. जर तुमचं पण वय 50 वर्षापेक्षा अधिक असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी खाण्याचं प्रमाण कमी करा. चला तर मग या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शुगरचं प्रमाण कमी करायचं आहे. आता जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं गोड खाण्याची सवय खूप जास्त वाढत जाते. अनेक जणांना मिठाई, गोड पदार्थ, बर्फी, पेढे जे काही गोड पदार्थ आहेत ते खूप जास्त खाण्याची एक प्रकारे तलफच लागलेली असते. जेवण केल्यानंतर त्यांना गोड खाल्ल्याशिवाय राहवलंच जात नाही. परंतु जर तुमचं वय 50 वर्षापेक्षा अधिक असेल तर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या प्रमाणात गोड कमी खायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात गोड खात राहिलात तर यामुळे आपल्या शरीरावर खूप जास्त हार्मफुल परिणाम होत असतो. निगेटिव्हली आपल्या बॉडीवर इम्पॅक्ट होत चालत असतो. यामुळे मेटाबॉलिझम स्लो होत असतं, तसेच रक्तातील शुगर वाढत राहते आणि याच कारणामुळे आपलं वजन सुद्धा आउट ऑफ कंट्रोल जात असतं. म्हणजेच गरजेपेक्षा जास्त शरीरामध्ये चरबी वाढत असते. याशिवाय डायबिटीस 2 होण्याचा धोका खूप जास्त वाढत असतो. तसेच ओव्हरऑल आपल्या शरीरामध्ये इन्फ्लमेशन होत असतं. इन्फ्लमेशन म्हणजे ओव्हरऑल आपल्या शरीरावर सूज येण्याचं प्रमाण वाढू शकतं. ह्या गोष्टी तुम्ही पण ऑब्झर्व केलेल्या असतील की तरुण वयामध्ये पण काही जणांचा चेहरा गरजेपेक्षा जास्त सुजलेला दिसत असतो किंवा हातपाय सुजल्यासारखे वाटत असतात, तर या पाठीमागे शुगर हे एक कारण असू शकतं. म्हणजेच गरजेपेक्षा जास्त जर तुम्ही गोड पदार्थ खात असाल तर यामुळे या गोष्टी होत असतात. तरुण वयात सुद्धा याचे साईड इफेक्ट दिसत असते. तर तुम्हीच विचार करा, 50 वर्षानंतर आपलं शरीर कमजोर झालेलं असतं. ज्या गोष्टी तरुण वयामध्ये आपलं शरीर सहन करू शकतं किंवा इझिली डायजेस्ट करू शकतं त्याच गोष्टी किंवा तेच पदार्थ 50 वर्षानंतर आपलं शरीर सहन नाही करू शकत. या कारणामुळे लवकर त्याचे साईड इफेक्ट दिसत असतात. म्हणून ज्यांचं वय 50 वर्षापेक्षा अधिक आहे त्यांनी या गोष्टीचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. त्यांना शुगरचं प्रमाण कमी करायचं आहे. 2 नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे मैदा. मैदा अनेक पदार्थामध्ये वापरला जातो. ज्या गोष्टीमध्ये मैदा वापरला जातो त्या सगळ्याच गोष्टीचं सेवन आपल्याला कमी करायचं आहे. मैद्याचं गरजेपेक्षा जास्त सेवन केल्यामुळे वजन तर वाढतच असतं, याशिवाय आपल्या शरीरामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढत असतं आणि कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढल्यामुळेच विविध प्रकारचे हृदयासंबंधित आजार होत असतात.
जसं की हार्ट रेट खूप जास्त वाढणं, बीपी वाढणं, याशिवाय शरीरामध्ये शुगरचं अतिप्रमाण होत असतं. या कारणामुळे जेवढ्या प्रमाणात शक्य होईल तेवढ्या प्रमाणात मैदा पण कमी करायचा आहे. हे 2 नंबरचा नियम आपल्याला तंतोतंत फॉलो करायचा आहे, म्हणजे करायचाच आहे. याशिवाय जे कोणी खूप जास्त बाहेरचं खात असतात, स्पेशली नान वगैरे किंवा तंदूर रोटी खात असतात, यामध्ये हाय कॉन्सन्ट्रेशन असतं मैद्याचं आणि याच कारणामुळे बाहेरचं तर शक्य होईल तेवढं आपल्याला कमी करायचं आहे. 3 नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे तळलेले पदार्थ. आता वयानुसार खाण्याची तलप वाढलेली असते, त्यामध्ये तळलेले पदार्थ खाणं, भजी खाणं, पापुड्या, पापड अशा प्रकारचे पदार्थ खाणं प्रत्येक वय झालेल्या माणसांना आवडत असतात. परंतु जर तुम्हाला खरंच तुमच्या शरीराची काळजी घ्यायची आहे, आपल्या बॉडीवर लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, आपल्याला जे अनेक वर्ष जगायचं असेल तर तळलेले वस्तू सुद्धा कमी करायचे आहेत. जेवढं शक्य होईल तेवढ्या वस्तू तुम्ही कमी करायला पाहिजे. तळलेल्या पदार्थाशिवाय राहवलंच जात नाही तर अशा वेळेस तुम्ही उकडून काही पदार्थ खाऊ शकता, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला तळलेले पदार्थ मात्र कमी करायचे आहेत. तसेच बाहेरचे जर तुम्हाला समोसा, वडापाव, भजी खाण्याची सवय असेल तर यामुळे काय होतं, ट्रान्स फॅटचं प्रमाण वाढत असतं. म्हणजेच बाहेरून आणलेली भजी अनेक वेळेस त्याच तेलामध्ये परत परत तळलेले असते किंवा तेच तेल वापरलेलं असतं. या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये बॅड कोलेस्टेरॉल तर वाढतंच, तसेच ट्रान्स फॅटचं प्रमाण खूप जास्त वाढतं, यामुळे खूप जास्त साईड इफेक्ट होत असतात. म्हणून जर तुमचं वय 50 वर्षापेक्षा अधिक असेल तर बाहेरचे पदार्थ जवळपास पूर्णपणे टाळायचे आहे. 4 नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे मीठ. मिठाचं प्रमाण तर शक्य होईल तेवढं, तुमचं वय 50 वर्षापेक्षा अधिक नसलं तरी सुद्धा तुम्ही मिठाचं प्रमाण कमी करायला पाहिजे. मॅक्झिमम आपण 1 टेबल स्पून मीठ खायला पाहिजे दिवसभरामध्ये, म्हणजेच 1 चमचा मीठ. त्यापेक्षा अधिक प्रमाणात मीठ आपल्या शरीरात नाही जायला पाहिजे, कारण मिठामध्ये खूप जास्त सोडियमचं प्रमाण असतं आणि या सोडियममुळेच आपल्या शरीरामध्ये एक्स्ट्रा फ्लुइड रिटेन्शन होत असतं, म्हणजेच शरीरामध्ये सूज आल्यासारखं वाटत असतं. तसेच विविध आजारामध्ये सुद्धा सोडियम इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, म्हणून आपल्याला मिठाचं जेवढं शक्य होईल तेवढं प्रमाण कमी करायचं आहे. आणि 5 नंबरची गोष्ट आहे जी ऑब्व्हियसली सगळ्यांसाठी नाही, जे कोणी नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांना मटण खाणं कमी करायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात मटण खात असाल, रेड मीट खात असाल तर यामुळे खूप जास्त वाईट परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. याचं कारण म्हणजे प्रचंड प्रमाणात कोलेस्टेरॉल वाढत असतं, हाय फॅट वाढत असतं, तसेच गरजेपेक्षा जास्त वजन वाढत असतं आणि आपल्या शरीराची पचन करण्याची क्षमता कमी झालेली असते. म्हणून एक्स्ट्रा लोड आपल्या शरीरावर येत असतो मटण पचन करण्यासाठी आणि याच कारणामुळे आपल्याला वाढत्या वयामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं मटण कमी करायला पाहिजे. याशिवाय जास्त जर प्रमाणात तुम्ही रेड मीट खाल्लं तर यामुळे ब्लॉकेज होण्याचे सुद्धा चान्सेस असतात आणि तसेच आतड्याचा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. म्हणून 50 वर्षानंतर आपल्याला मटण खाणं तर शक्यतो टाळायलाच पाहिजे किंवा जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करायला पाहिजे. तर जर तुमचं वय 50 वर्षापेक्षा अधिक असेल तर या 5 गोष्टी तुम्हाला 100% टाळायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही खूप दीर्घ आयुष्य जगू शकाल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय नाही खायला पाहिजे हे सांगितलेलं आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 50 वर्षाच्या नंतर आपण काय खायला पाहिजे जेणेकरून आपलं शरीर चांगलं राहील, निरोगी राहील याबद्दलची माहिती बघणार आहोत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्यात कोणती गोष्ट इम्पॉर्टंट वाटलेली आहे ते कॉमेंट करून सांगा किंवा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कोणते टॉपिक जास्त बघायला आवडतील कॉमेंट करून नक्की सांगा. मी डॉक्टर प्रवीण भेटतो पुढच्या व्हिडिओ.